नमस्कार, मी अर्चना, स्वागत करते तुमचं अर्चना's किचनमध्ये. आज बनवली मी रेस्टॉरंटसारखी डाळ फ्राय, परफेक्ट हॉटेलसारखी. तुम्ही बघू शकता किती भारी दिसते ही डाळ, एकदम भारी चविष्ट लागणारी रेसिपी आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मी दाखवली आहे. चला मी डाळ फ्राय कशी केली तुम्हाला दाखवते मी. इथे मी डाळ फ्रायसाठी सपाट वाटी ही हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हिला आता मी 2-3 पाण्यांनी स्वच्छ धुवून घेते. हरभऱ्याची डाळ घ्यायची फक्त, तूरची किंवा मुगाची. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही सपाट वाटी जर हरभऱ्याची डाळ घेतली तर तुम्ही सपाट कप ही तूरची किंवा मुगाची डाळ तुम्ही घालू शकता तुम्हाला आवडत असेल तर. पण मी नुसते हरभऱ्याच्या डाळीपासून डाळ फ्राय करते. हिला आता धुवून घेते मी 2-3 पाण्यांनी. डाळ मी स्वच्छ धुवून घेतली 2-3 पाण्यांनी. इथं भिजत वगैरे काही घालायची नाही आहे. इथं ठेवलं मी कुकर आणि कुकरमध्ये मी तांब्याभर पाणी घालून घेतलं आहे. आता हे पाणी थोडंसं कोमट झालं आहे, त्याच्यामध्ये टाकते मी डाळ. त्याच्यामध्येच टाकते मी अर्धी चमची हळद. हळद टाकल्यानंतर लगेचच टाकते थोडंसं नमक. आता हिला आपण मिक्स करून घेऊ. कुकरचं झाकण लावून घेऊ आपण. इथं मी कुकरचं झाकण लावून घेतलं आहे. आता 4 ते 5 शिट्ट्या आपण काढून घेऊ. 4-5 शिट्ट्या करून घेतल्या आहेत आणि वाफ काढून लगेच कुकर उघडून बघितला, आपली डाळ बघा मस्त शिजलेली आहे. आणि मी थोडंसं चमच्याच्या साह्याने तिला मिक्स करून घेतली, म्हणजे वाटून घेतली तिला. हे बघा आपलं हरभऱ्याच्या डाळीचं वरण तयार झालेलं आहे. चला आपण हिला आता मस्त फ्राय करू. गॅसवर ठेवली मी कढई. कढईमध्ये 2 पळ्या तेल घालून घेतले. तेल आपलं चांगलं गरम झालं, त्याच्यामध्ये टाकते मी आधी मोहरी. मोहरी ही आपली कडकडली आहे, त्याच्यामध्येच टाकलं मी लगेचच जिरं, अर्धी चमची जिरंही आपलं छान तडतडलं. त्याच्यामध्ये टाकले मी 5 ते 7 लसूणच्या कळ्या खुडून घेतल्या आहे, त्यांना बारीक चिरून घेतल्या आहे, त्या टाकल्या. लसूण पण आपले कडकडले तेलामध्ये. आता 2 मीडियम साईजचे कांदे मी बारीक चिरून घेतले, त्यांना परतून घेऊ आपण. ही जी डाळ आहे सेम हॉटेलमध्ये जशी डाळ मिळते तशा पद्धतीची डाळ मी दाखवते तुम्हाला. चव अतिशय भारी येणार आहे. आपण कांद्याला चांगला फ्राय होऊ देऊ. कांदे आपले फ्राय झालेले आहेत, त्याच्यामध्ये घालते मी आता 2 मीडियम साईजचे बारीक टोमॅटो कापून घेतले, त्यांना पण आपण शिजू देऊ चांगलं. टोमॅटो आणि कांद्यामुळे डाळीचा तो स्वाद येतो एकदम भारी येतो डाळीला, आणि भातासोबत तर ती एकदम छान लागते.
टोमॅटो टाकल्यानंतर लगेचच टाकते मी अर्धी चमची नमक. तुम्ही चवीनुसार नमक घालू शकता. कांदे टोमॅटो हे मस्त शिजलेले आहेत. आता मसाले तयार घालून घेऊ आपण. इथे घातला मी अर्धी चमची घरचा काळा मसाला. लगेचच घालते 1.5 चमची धन्यांचं पावडर आणि 1 चमचा लाल तिखट. लाल तिखट मी कमीच घालते कारण तडक्यामध्ये आपण तिखट घालणार आहोत. 1 चमचे लाल तिखट मी घालून घेतलं. याला पण 2 मिनटं परतून घेते मी. मीडियम गॅसवर परतवायचं मसाले, जेणेकरून जळायला नको म्हणून. मसाले आपले परतवले गेले, त्याच्यामध्ये आता आपण घालून घेऊ डाळ. डाळ घालून आता हिला मिक्स करून घेऊ. नमक आणि हळद तर आपण ऑलरेडी टाकलेली होती, त्याच्यामुळे टाकायची काही गरज नाही आहे. आता हिला मस्त उकडी काढून घेऊ आपण 5 ते 10 मिनटं, जेणेकरून कांदे टोमॅटोचा स्वाद येतो डाळीमध्ये उतरायला पाहिजे. किती भारी दिसते ना सेम, अजिबात पाणी पाणी डाळ डाळ वेगळी झालेली नाही आहे. एकदम भारी शिजली आपली डाळ. 4 ते 5 शिट्ट्या काढूनच घ्यायच्या. ही जी डाळ आहे ती भातासोबत एकदम भारी लागते. तुम्ही जिरा राईसही करू शकता, साधा भातासोबत बी भारी लागते. आपल्या डाळीला छान उकडी येऊन गेलेली 10 मिनटं. आता मी हिला तडक्याची तयारी, मस्त तडका देऊन घेऊ आपण. तडक्याची तयारी करते मी आता. इथे मी तडका पॅन हा तापायला ठेवून दिलेला आहे. त्याच्यामध्ये टाकते मी आता 2 पळी तूप. तुपाचीच फोडणी घालायची डाळीला. तुपाला छान गरम होऊ देते मी. तूप हे आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यात घालते मी लसूणच्या पाकळ्या. 5 ते 10 लसूणच्या पाकळ्या मी बारीक चिरून घेतल्या आहेत. आणि लगेचच घालते मी अद्रक. अद्रक हे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं आहे बारीक. याला मी 2 मिनटं फ्राय होऊ देते. याला थोडं कडकच फ्राय करायचं, जेणेकरून याची फोडणी ती छान बसली पाहिजे डाळीला. लगेच घालते मी 2 तेजपत्ते. तेजपत्ते नंतर लगेचच घालते 3 सुकलेल्या मिरच्या लाल. तिला पण फ्राय करून घेऊ मिरचीला पण छान. गॅस थोडा फुल करून घेते मी. जो स्मोकी टेस्ट यायला पाहिजे, याच्यामध्ये धुरा निघायला पाहिजे तडक्यामध्ये. लगेचच घालते मी अर्धी चमची हिंग. आणि आता घालून घेऊ आपण लाल तिखट. धुरा छान निघतोय तडक्यामध्ये. लाल तिखट घालून फक्त 2 मिनटं फ्राय करून घेऊ.
आता गॅस करते मी बंद. आपला तडका झालेला आहे रेडी. आता आपण डाळीमध्ये टाकून घेऊ. डाळीला मस्त तडका देऊ आपण. हे बघा, सगळा तडका मी डाळीमध्ये टाकून घेतला आहे आणि हिला तशी तर तशी झाकून देऊ फटक्यात, जेणेकरून तडक्याची जी टेस्ट डाळीमध्ये उतरली पाहिजे. 5 मिनटं तिला झाकलेलीच राहू द्यायची. पूर्ण टेस्ट ही जी आहे ती डाळीमध्ये उतरून जाते 5 मिनिटानंतर. 5 मिनटंही झालेली आहेत. आता आपण उघडून बघू डाळ. हे बघा किती छान दिसते डाळ आपली. ही झाली आपली हॉटेलसारखी डाळ फ्राय रेडी. खायला एकदम चविष्ट लागते ही डाळ, तुम्ही नक्की ट्राय करा. भातासोबत एकदम भारी लागते. किती भारी तडका बसला आहे, डाळ किती भारी दिसते, सेम हॉटेलसारखी दिसते. मला मी इथं सर्व करून दाखवते. इथं भाता काढून घेतला आहे मी. आता बघा आपली डाळ किती छान झालेली आहे. जशी मला कन्सिस्टन्सी पाहिजे होती तशीच झाली सेम. किती भारी डाळ आपली आलेली, तुम्ही बघू शकता. ही भातासोबत एकदम चविष्ट लागते आणि हिची चव परफेक्ट हॉटेलसारखीच लागते, जरी तुम्ही घरातले वस्तू जरी टाकले असतील तरी पण. हे बघा किती छान डाळी आपली झालेली आहे, एकदम भारी, तुम्ही बघू शकता. चला मग तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.